आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल तिखट मिठाच्या खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. आषाढ महिना सुरू झाला की महाराष्ट्रात प्रत्येक घरोघरी आपल्या आपल्या परंपरेनुसार व रीतिरिवाजानुसार अशा तिखट मिठाच्या पुऱ्या गोड कापण्या करण्याची पद्धत आहे. ह्या खुसखुशीत तिखट मिठाच्या पुऱ्या ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. तशाच ह्या तुम्ही लहान मुलांना डब्यात देण्यासाठी वापरू शकता, बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी वापरू शकता, चहासोबत खाण्यासाठी वापरू शकता. तिखट मिठाच्या खुसखुशीत पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं जाडसर असलेलं बेसन पीठ आहे. दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे एक वाटी बेसन पीठ, दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, भरपूर अशी कोथिंबीर, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी घरात असणाऱ्या साहित्यापासून ही रेसिपी बनते आणि चवीला एकदम खायला खूप चवदार लागते. तिखट मिठाच्या ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासात नेण्यासाठी देखील वापरू शकता. एक चमचा ओवा, दीड चमचा जिरे हातावर असे चोळून टाका. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग. हिंगामुळे ह्या ज्वारीच्या तिखट मिठाच्या पुऱ्यांना खूप छान चव येते. चवीनुसार लाल मिरची पावडर. इथे तुम्ही बारीक वाटून घेतलेल्या हिरव्या मिरच्या देखील टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं मळून घ्या. ह्या मिश्रणामध्ये ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ असल्यामुळे थोड्या वेळाने हे पीठ नरम होऊ शकतं, त्यामुळे हे पीठ भिजवते वेळेस घट्ट कडक असंच भिजवून घ्या. तिखट मिठाच्या ह्या पुऱ्या प्रवासामध्ये नेण्यासाठी खूप चांगल्या आहेत. त्या सहा ते सात दिवस चांगल्या आरामशीर टिकतात. ह्याच्यामध्ये कांदा किंवा लसण नसल्यामुळे ह्या भरपूर दिवस टिकतात. तुम्ही ह्या दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता. आता हे सर्व पीठ चांगलं घट्ट भिजवून घेतलेलं आहे. दोन्ही हाताने हे पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी कसं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराची पुरी लाटून घ्यायची आहे, लहान मोठी. तर ही पुरी लाटते वेळेस आधी हाताने असं पीठ फैलवून घ्या आणि तेल लावून ही पुरी थोडीशी थापून घ्यायची आणि नंतर लाटून घ्यायची. ज्वारीचं पीठ असल्याकारणाने ही पुरी चिरू शकते, त्यामुळे हे असं करा. पुरी लाटते वेळेस पिठाचा वापर करू नका, नाहीतर पुरी तळते वेळेस तेल खूप जळतं आणि पुरीला चव देखील अशी जळकट लागते. अशा पद्धतीने एक एक पुरी लाटून लागलीच तळून घ्या. सर्व पुऱ्या लाटून ठेवू नका. सर्व पुऱ्या लाटून जर का तुम्ही ठेवल्या तर त्यांना पाणी सुटेल आणि त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. ही पुरी फार जाडी जाड असणारी लाटू नका आणि फार पातळ देखील लाटू नका. इथे तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. पुरी तळण्यासाठी गरम तेल वापरा आणि मध्यम गॅसवरती ह्या सर्व पुऱ्या तळून घ्या. अशा पद्धतीने एक एक पुऱ्या मी इथे तळून घेत आहे. आषाढ महिन्यात नेहमी आपण वेगवेगळ्या तीर्थयात्रेला जात असतो. पंढरपूरच्या वारीला बरेच भक्त जात असतात, तेव्हा हे असे जुने पारंपरिक पदार्थ सात आठ दिवस टिकतात, म्हणून हे आषाढ महिन्यात खास करून हे असे पदार्थ तळल्या जातात. लहान मुलांना शाळेतून आल्यानंतर मधल्या वेळेस खाण्यासाठी खूपच चांगली रेसिपी आहे ही. ह्याच्यामध्ये आपण मैदा वापरलेला नाही, रवा वापरलेला नाही, फक्त ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. कोथिंबीरीऐवजी तुम्ही इथे कोणतीही पालेभाजी देखील वापरू शकता. ह्या पुऱ्या खूप खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्या. पुऱ्यांची ही तिखट मिठाची रेसिपी आणि तिखट मिठाच्या ह्या पुऱ्या तुम्हाला आवडल्या तर ह्या रेसिपीला लाईक करा, ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.